खोपोली नगरपालिका निवडणुकीत सेनेने आपल्या प्रचाराचा मुद्दा विकासाचा बनवलाय. यावेळी नगरपालिकेवर भगवा फडकविण्याचे शिवबंधन शिवसैनिकांनी बांधल्याचे चित्र दिसून येत आहे. सेनेचे नेते ह्यावेळी नगरपालिकेवर भगवा फडकविण्यासाठी चांगले आक्रमक झालेत.
खोपोली नगरपालिका निवडणुकीत हाऊस टू हाऊस प्रचारावर शिवसेनेनं भर दिलाय. प्रभाग क्रमांक तेरामधील सर्वसाधारण महिला गटातील उमेदवार अर्चना संदीप पाटील यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेऊन थेट संपर्क साधण्यावर भर दिलाय. तर याच प्रभागात सर्वसाधारण जागेवर निवडणूक लढवत असलेले काँग्रेसचे उमेदवार बेबी सॅम्युअल यांनीही गाठीभेटीवर भर दिलाय. चिन्मयनगर, मोगलवाडी, वैभवनगरी, काटरंग, मोगलवाडी आशियाना व्हिलेज या भागात प्रचार सुरू केला आहे. तर यावेळी शहरातील दोन प्रभागात सेना आणि काँग्रेस एकत्र आल्याने विरोधकांचं टेन्शन मात्र वाढले. शहराच्या विकासासाठी बेरजेचे राजकारण करून केवळ आणि केवळ विकास करण्यासाठी आम्ही एकत्र आलो असल्याची भूमिका सेना सहसंपर्क प्रमुख विजय पाटील यांनी मांडलेली आहे.
महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजप युतीचं सरकार आहे. आम्हाला वाटलं होतं भाजप सेनेची इथं युती होईल, पण ती शेवटच्या क्षणी युती डिक्लेअर झाली आणि आपण प्रत्येक पक्षाने उमेदवार जाहीर केल्यामुळे आपल्याला आता युती करता येत नाही. आपण सव्वीस उमेदवारांना एबी फॉर्म दिलेले आहेत. तीन उमेदवार आपल्याकडे अलायन्समध्ये आहेत, काँग्रेस पक्षाचे तीन उमेदवार, आणि ते तीन उमेदवार आपल्या नगराध्यक्षाच्या उमेदवाराला मदत करणार आहेत. आणि अतिशय ताकदीने सुद्धा काँग्रेसची लोक बेबी सॅम्युअल सुद्धा आपल्या बरोबर काम करणार आहेत आणि आपल्या यशामध्ये ते सहभागी होणार आहेत. त्यामुळे असे काही आम्ही दुसरा एक प्रयोग केला होता, पण तो यशस्वी झाला नाही. आपल्याला वीस पंचवीस वर्षाने सत्तेत असलेल्या लोकांना विरोध करायचे, त्यांना सत्तेच्या खुर्चीवरून खाली खेचायचे, म्हणून जेव्हा जमतील तेवढी गणितं बेरजेची करा.
तर या प्रभागातील सेनेचे उमेदवार अर्चना पाटील यांनी निवडून आल्यावर या प्रभागातील सर्वच प्रश्न मार्गी लावणार असल्याचे सांगितले.
आम्ही प्रचारामध्ये सगळीकडे फिरत असता असताना प्रामुख्याने म्हणजे लोकांकडूनच आमच्यासमोर या सगळ्या समस्या आल्या आहेत की तिथे पाण्याची व्यवस्था अजून झालेली नाही आहे, बिल्डिंगमध्ये पाणी पोचत नाही आहे, गटारं वगैरे सगळे तुंबलेले आहेत, कोणतीही प्रॉपर मॅनेजमेंट नाही आहे. मग ते काटरंग असेल, मोगलवाडी असेल, या एरियामध्ये मोस्टली या सगळ्या समस्या प्रामुख्याने जाणवत आहेत.
काटरंग आणि परिसरातील पाणी, रस्ते, गटार, उद्यान यासह अनेक महत्त्वाचे प्रश्न आहेत. ते सोडवण्यासाठी नियोजन पद्धतीचा अवलंब करून सेनेकडून काम करण्यात येणार असल्याची स्पष्टोक्ती सामाजिक कार्यकर्ते संदीप पाटील यांनी दिली आहे.
पण त्याचं गांभीर्य कुणी लक्षात घेत नाही आहे. गटारं तुंबलेली आहेत, पाण्याची अगदी दयनीय अवस्था आहे. लोकांपर्यंत पा घराघरामध्ये पाणी पोचत नाही आहे. बिल्डिंग एरियामध्ये पण पाणी प काही ठिकाणी तर पाणीच येत नाही आहे. ते त्यांचं बोरिंगचं पाणी किंवा टँकरनी पाणी तिथं येतं. शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही पहिले ह्याच गोष्टीचा पाठपुरावा करू.